आपले मानसिक आरोग्य या विशेष सत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघतोय की या फास्ट फूडच्या जमान्यामध्ये एक फास्ट लाईफ किंवा एक जीवनशैली अशी झालेली आहे की आपण प्रत्येकजण एका वेगळ्या गोष्टीच्या मागे धावतो. कॉर्पोरेट वर्ल्ड हे तर आहेच, त्याचबरोबर आपल्या आजूबाजूची परिस्थिती, नको नको त्या गोष्टीमध्ये माणूस काय करत आहे, आपलं मन रमवत आहे आणि मग साहजिकच आपल्या ठिकाणी येतो तो एक प्रकारचा ताण तणाव. जर उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या विद्यार्थ्याला इंग्रजी स्कूलच्या किंवा इंग्रजी मीडियमच्या माध्यमामध्ये शाळेत घालणं आणि तेच ईर्ष्या आपल्या स्वतःच्या पाल्यासोबत करणं हे किती योग्य आहे. आपण जे काम करतो, आपल्या कुटुंबासाठी आपण जे काही कार्य करतात ते कार्य करत असताना आपण किती समाधानी आहोत, आपल्याला एखाद्या गोष्टीची किती गरज आहे ही कधी विचार केलाय का? सुख म्हणजे काय असतं? फ्लॅटमध्ये राहणं म्हणजे सुख आहे का? की खालच्या घरामध्ये कधी सुख नसतं? मला फक्त two B H K one B H K फ्लॅटमध्ये राहायचं आहे म्हणजे मी खूप मोठं सुख मिळवलं असं म्हणायचं आहे का? मी माझ्या मुलांना इंग्लिश मिडियम स्कूलला भरे वारेमाप पैसा खर्च करून मी त्या ठिकाणी घातलं म्हणजे सुख आहे का? खरंच प्रत्येकाची सुखाची व्याप्ती जर बघितली ही कुठेतरी नकारात्मकतेच्या गर्तेमध्ये जात आहे. त्याची गरज आहे का हो? नक्कीच नाही. आपण आपल्या मुलांना चांगलं घडवायचं आहे, ठीक आहे, घडवणं ही गोष्ट चांगलीच आहे, परंतु जरासे विचार करा, आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी कष्ट घेतले, आपणही घडलो. कदाचित तुमच्यापैकी काही आईवडिलांचं शिक्षणही नसेल, पण तुम्हाला त्यांनी शिकवलं. ही गोष्ट विसरता कामा नये मित्रांनो, कारण जे आई-वडील अशिक्षित असताना आपल्याला इतकी शिकवू शकतात आणि तुम्ही जर शिकलेले आहात मग तुम्ही असा विचार का करता? आपल्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळावं किंवा तो त्याचं करिअर चांगलं व्हावं हे साहजिकच आहे, तुमचा विचार रास्त आहे, परंतु ती गोष्ट करत असताना आपण सारासार विचार किती करतोय हे सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. एक लाईमलाईट जगमगाटाच्या दुनियेमध्ये की मला अमुक एखादी गोष्ट घ्यायची आहे, काढला हप्ता, काढलं कर्ज, घेतली वस्तू, मला ही गाडी आवडली, कर्ज काढलं, ते घेतलं, फेडत बसली कर्ज. काय गरज आहे या कर्जांची?
आपण जे काम करतो त्या कामाच्या बजेटमध्ये ही गोष्ट बसते का, की विनाकारण एखादा कर्जाचा हप्ता आपण आपल्यावरती अवलंबून घ्यायचा, हे कितपत योग्य आहे? नक्कीच नाही. म्हणजे कर्जाच्या गर्तेमध्ये स्वतःहून जायचं आणि पुन्हा मग त्याचा परिणाम हा आपल्याच मनावरती होतो. आणि एकदा मनावरती परिणाम झाला की त्याचंच पर्यवसान आहे शरीरावरती. मग साहजिकच आहे, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये डोकेदुखी सुरू होते, अपचनाचे त्रास सुरू होतात, अशक्तपणा येऊ लागतो आणि त्याचा परिणाम तुमच्या कामावरती होतो. आणि पुन्हा तो जर परिणाम कामावरती झाला की कामावरती काय होतं, तुमच्या मग रजा पडतात, कामावर जावंसं वाटत नाही आणि पुन्हा मग बॉसची बॉसगिरी सुरू होते, पुन्हा मग टेन्शन वाढलं, स्ट्रेस वाढला. हे सगळं कशामुळं घडतंय? फक्त तुमच्या एका अविचारामुळं. आणि या विचारांच्या गर्तेमधून, अविचारांच्या गर्तेमधून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर त्यासाठी ताणतणाव व्यवस्थापन आपल्याला शिकता आलं पाहिजे. मग आता तुम्ही म्हणाल, आता हे शिकायचं तरी कसं? बरोबर, नक्कीच आपण ज्या वेळेला एखादा ताणतणाव आपल्या ठिकाणी निर्माण होतो त्याच वेळेला आपण चांगल्या समुपदेशकाची मदत घेऊ शकता. आजकाल बघा, मोबाईल आल्यापासून ना संवाद हरवत चाललाय. म्हणजे दोन लोक एकत्र बसून संवाद साधत होती, तो संवाद सुद्धा काय होतोय, हरवत चाललाय. याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या मित्रांशी, मैत्रिणीशी मोकळेपणाने बोलायला शिका. हे मॅनेजमेंटमधलं सर्वात महत्त्वाचा उपाय आहे बरं का. केवळ व्हॉट्सअपवरती बोलणं, फेसबुकवरती बोलणं म्हणजे संवाद नव्हे. संवाद हरवत चाललेला आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या कामाच्या व्यापातून एखादी सुट्टी एन्जॉय करायला शिका. ज्यावेळेला तुम्हाला एखादी सुट्टी असेल, कुटुंबासोबत तुमचा वेळ घालवा. ज्या वेळेला तुम्हाला छोटासा वेळ मिळेल त्यावेळेला म्युझिक थेरपीचा वापर करा. एखादं मंद असं म्युझिक, संगीत हेडफोन लावून तुम्ही ऐका, तुमच्या मेंदूला ताजेतवाने करा. साहजिकच या संपूर्ण परिस्थितीचा परिणाम तुमच्या शरीरावरती दिसतो आणि यासाठीच आपल्याला हे ताणतणाव व्यवस्थापन शिकत असताना या गोष्टी अवलंब केल्या पाहिजे. अगदी वीसी पंचवीसचा तरुण चाळीशीत वाटू लागतो. कशामुळं? तुमच्या मानसिक तणावावर तुमच्या चेहऱ्यामध्ये, तुमच्या मनामध्ये बदल होतात. मग तुम्ही पंचवीसचे तरुण असून सुद्धा तुमच्याकडं पस्तीसचा तरुण म्हणून असतं. एक युवा कसा असायला हवं? युवकांना युवकासारखं असलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्या कामाचा समतोल, समन्वय साधता आला पाहिजे.
खरोखर आपण ती गोष्ट करत असताना त्याची गरज आहे का, हा पहिला प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारा. आणि ज्या दिवशी तुम्हाला उत्तर मिळेल की खरोखर ही गोष्ट माझ्या गरजेची नाही तर मी का खरेदी करू, मग तुम्हाला कळेल की कितीतरी ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत त्या सगळ्या गरजेच्या गोष्टी आपण घरात आणून ठेवूया. म्हणून जर आपल्याला जर निरोगी आयुष्य जगायचं असेल मग ते फक्त कॉर्पोरेट जीवन मानत नाही, अगदी तुमचं सामान्य जीवनसुद्धा जर चांगल्या प्रकारे जगायचं असेल तर तुम्ही कुठेतरी या सकारात्मक विचारशैलीला धरूनच ताणतणाव व्यवस्थापन आपल्याला शिकता आलं पाहिजे.